नमस्कार, आज आपण मस्त चमचमीत Dal Khichdi करणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदूळ आणि पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथं मिक्स डाळ वापरली तरीही चालेल. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला एकत्रच भिजत ठेवायचे आहेत. एक बटाटा घेतलेला आहे, एक टमाटा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट, लाल तिखट, धने पावडर, मीठ, गरम मसाला, जिरे पावडर, हळद आणि हिंग घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त केले तरीही चालेल. खडे मसाल्यामध्ये 2 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण खिचडी करायला घेऊयात. मी इथं पातेल्यामध्ये खिचडी करणार आहे. हवं तर तुम्ही इथं कुकरमध्ये सुद्धा खिचडी करू शकता. 3 पळी मी तेल घेतलेलं आहे. रोजची वापरायची जी आपली पळी असते त्या पळीने आपण 3 पळी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि मोठा 1 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. लसूण आणि अद्रक वाटताना थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे, त्याने चव छान येते. छान अशी आपल्याला परतून घ्यायचं आहे. फोडणी आपली खमंग बसली पाहिजे. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे, कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे आणि छान असा कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्तही भाजायचा नाही, हलका लाल झाला की त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बटाटा घालायचा आहे. छान असं मीडियम गॅसवर आपल्याला सगळं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनी आपल्याला टमाटा घालायचा आहे आणि थोडंसं आपल्याला वरतून मीठ घालायचं आहे. छान परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत. 1 चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा आपण तिखट घातलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं आपण हिंग घातलेलं आहे. छान परतून घ्यायचे मसाले. छान मसाले परतल्यानंतर डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवली होती ते सुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे आणि मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याने चव छान येते खिचडीला आपल्या. मसाल्यामध्ये चांगलं डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेतल्यानंतरनी त्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. पातेल्यामध्ये शिजवताना पाणी आपल्याला जास्त लागतं. जेवढी आपली डाळ आणि तांदूळ आहे त्यापेक्षा दुप्पट पाणी आपल्याला लागतं. चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. चुकून क्लिप कट झालेली आहे. एक टोप डाळ आणि तांदूळ होतं माझं, तर त्यासाठी मी तास टोपाने 2 टोप मी पाणी वापरलेलं आहे.
त्यानंतर कोथिंबीर टाकायची वरतून आणि मीडियम गॅसवर आपल्याला ताट झाकून खिचडी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ताट आपल्याला अर्धवट झाकायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण खिचडी शिजवतो त्यावेळेस त्यातलं पाणी बाहेर येणार नाही. खिचडी शिजत असताना मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळेस खिचडी हलवून घ्यायची आहे. पाणी जर का तुम्हाला कमी वाटत असेल तर याच्यामध्ये गरम पाणीच तुम्ही ॲड करा, थंड पाणी घालू नका. त्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे, खिचडी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावरती तडका देणार आहोत. 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि 2 लाल मिरची टाकलेली आहे आणि छान गरम झाल्यानंतर खिचडीवरती टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की तडका देऊन बघा. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर एक मोठा चमचा खिचडी शिजल्यानंतरनी तूप टाकायचं आहे. तुपामुळे खिचडीची चव आणखी वाढते. तडका टाकल्यानंतरनी छान अशी एकदा खिचडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मी तर खिचडी थोडीशी पातळच ठेवलेली आहे. पातळ खिचडी खायला छान लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आता थंडीच्या दिवसामध्ये खिचडी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मस्त अशी चमचमीत खिचडी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा.